सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांची आरती. शिवकर्ता भवहर्ता भक्ती शिवाची, दावी हर हर ऐक्य कृपा विठूची. मस्तकी त्रिपुंड शोभा ललाटाची, कंठी झळके माळ रुद्राक्षांची. जय स्वामी जय स्वामी जय नरहरी राया, दर्शन मात्रे तव मिटे मोहमाया. जय स्वामी जय स्वामी. भीक बाळी कानी सावित्री कुमरा, भाळी गंध सुगंध चंदन केशरा. जर तारी फेटा डोई शोभे बरा, कटी शेला विठ्ठला नाम अर्पिया. जय स्वामी जय स्वामी जय नरहरी राया, दर्शन मात्रे तव मिटे मोहमाया. जय स्वामी जय स्वामी. पाय घोळ धोतर शुभ्र उपरणा, बारबंदी अंगी करी धारणा. करीची पळी घेऊन या विना, हरिहर ऐक्य दावी विठू गुरुवर्या. जय स्वामी जय स्वामी जय नरहरी राया, दर्शन मात्रे तव मिटे मोहमाया. जय स्वामी जय स्वामी. सोनार जाती जांबुवंत अवतारी, नराचे ते हरी झाले नरहरी. समर्पी अवजारे हरिचरणावरी, झाले देवाचे सोनार नरहरी राया. जय स्वामी जय स्वामी जय नरहरी राया, दर्शन मात्रे तव मिटे मोहमाया. जय स्वामी जय स्वामी. नरहरी एक रूप शिवाचे ध्याना, शिवलिंग शिरी धरी पंढरी राणा. समाधी विठू कटी घेया जाना, गजानन हरिशी शरण उद्धरी काया. जय स्वामी जय स्वामी जय नरहरी राया, दर्शन मात्रे तव मिटे मोहमाया. जय स्वामी जय स्वामी. श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांची जय. ओम तत नरहरी सोनाराय विद्महे पूर्ण ब्रह्माय धीमहि तन्नो एकेश्वर प्रचोदयात. हे नरहरी राया, तुम्ही एक ओंकार स्वरूप आहात, तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्ही माझ्या बुद्धीला प्रेरित करावे. तुम्ही पूर्ण ब्रह्मस्वरूप आहात, तुम्ही माझ्या बुद्धी सन्मार्गात प्रेरित करावे. माझ्या अंतःकरणात एकेश्वराचा उदय व्हावा. सदरील आरती ही औरंगाबादचे प्रसिद्ध लेखक गजाननरावजी उदावंत यांच्या नरहरी विजय ग्रंथ या पोथीतून घेतलेली आहे.